आता इथं प- पोचायला आलोय पनवेलच्या इथे आणि पाऊस जोरात पडायला सुरुवात झाली आणि दोघांनी पण रेनकोट ना आणलाय, फुल भिजलोय.
किती आहे त्याच्यामध्ये?
ते असतील तेवढे असतील,
मोजायला लागतील त्यांना. मग
मोजा किती आहेत.
फक्त ते कोकोनटवालेच आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणेश चतुर्थी आहे आणि तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता चाललोय गावी, बाकी सगळेजण गेलेत अगोदर, आई, शिल्पा वगैरे, पप्पा वगैरे. तर थोडं काम होतं म्हणून मी थांबलो इकडे. तर आता राकेश आणि मी निघतोय, तर चला आता लगेच निघूया. तर मित्रांनो निघालो आता, पेट्रोल वगैरे भरला इथे आणि जरा हवा वगैरे चेक करून घेतो आणि मग निघूया. हा पूर्ण जो ब्लॉग आहे तो आपला ट्रॅव्हलिंग ब्लॉग असणार आहे, तर राईडची मजा घ्या. राकेश बाईक चालवतोय. आता इथं पोचायला आलोय पनवेलच्या इथे आणि पाऊस जोरात पडायला सुरुवात झाली आणि दोघांनी पण रेनकोट ना आणलाय, फुल भिजलोय. अनअपेक्षित पाऊस पडलाय. चल निघू. आता पाऊस थोडा थांबलाय तर निघतो आता, जास्त थांबून पण काय मतलब नाही.
आता कामारीला पोचलोय. आता थोडा सामान सांगितलंय घरचा, तो घेतोय. मसाला सांगितलाय, पावभाजी. हा कोण आहे? हा
एटीएम में पैसे ही नहीं
एटीएम मध्ये पैसे नाही. पावभाजी मसाला आहे काय?
है.
पावभाजी मसाला
पाव भाजी, पाव भाजी मसाला नाही.
हा
नाही.
मग कुठं भेटेल?
कुठे भेटणार?
कुठे भेटेल? इलायची आहे?
इलायची.
इलायची द्या ना.
काय घेतोय? इलायची ना?
पावभाजी मसाला पुढं बघायला लागेल.
नाही.
इलायचीच घेतो फक्त.
किती? दहाची वीसची?
द्या दोन पॅकेट.
त्याचा अख्खा डब्बा आहे काय?
चल
घेतला असं ना. किती येतात एका डब्यामध्ये? एकशे सात. एकशे सात आहे का याच्यातला अख्खा?
कुठलं घेऊन टाक ना हात, नाही तर आज घेऊन टाक.
हा हा किती आहे त्याच्यामध्ये?
ते असतील तेवढे असतील.
मोजायला लागतील त्यांना. बघ,
मोजा किती आहेत?
फक्त ते कोकोनटवालेच आहे.
विक्स विक्स पण मिक्स आहे, मिक्स आहे त्यामध्ये.
आपण पण दहा दहा चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, वीस, एकवीस, बावीस, चाळीस, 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 नऊ, सत्तावीस,
किती आले?
एकोणचाळीस, पन्नास. पन्नास आणि हे दहा दहा आहे.
पन्नास हे साठ. हा ते घ्या.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि हे हे शंभर.
ऐंशी, नव्वद,
पाच, हे पाच, एकशे दहा, एकशे दहा आहेत बरोबर.
एकशे दहा. आणि कॉम्प्लिमेंटरी द्या दोन मिक्स ना, दोन कॉम्प्लिमेंटरी मिक्स देऊन टाका ना. हा
पन्नास the less ना पहिला? हां, एक बस.
हा, बस शिकार.
पन्नास.
एकशे दहा रुपयाचे चॉकलेट घेतले, कोकोनट चॉकलेट. पावसाने परत केले सुरुवात, पण जरा थांबलो इकडे कडाला. मोदक घेऊया गणपतीसाठी. घरी बनवलं असेल उकडीचे मोदक तरी पण.
ही मावा मिठाई
कुठली? ते एकशे चाळीस रुपये.
कुठे घेऊ? व्हाईटवाले की?
एकशे चाळीस रुपये पाव. ही द्या ना एक पाव. कमी करा थोडे तरी.
आणि ही द्या आपला
रेग्युलर रेट.
हा घेऊ की हा घेऊ? व्हाईटवाले घेऊ आणि हे घेऊ ना, का का पिवले घेऊ? नाही, दोन वेगळे वेगळे, पाव पाव किलो घेऊ. हे पाव किलो घेऊ, हे पाव किलो घेऊ.
हां चालेल. ठीक आहे. इथे असं पण कलरच असेल ना तो?
द्या. हां,
फूड कलर असतो ना त्यामध्ये? हे कलर जे आहे ते फूड कलर असेल ना त्यामध्ये? पाव किलो, पाव किलो.
हे पाव किलो कर, हे पाव किलो कर. आता कंटिन्युअस पाऊस भेटेल असं वाटतंय.
आतमध्ये पाऊसच आहे तो.
मध्ये कुठे थांबायला पण जागा नाही. इकडचा रस्ता थोडा खराब आहे मधला पॅच, तिथून पुढे मस्त आहे, चांगला आहे रस्ता. वाकरू फाट्यावरती आलं, भूक लागले तर वडापाव वगैरे खाऊन घेऊ आणि मग निघू इकडून. राकेशने चायनीज भजी गेली तोपर्यंत. आहे काय बरी?
हम्म.
गला बसणार आहे, पहिला खवखवतोय. जय मल्हार. प्रसिद्ध मिसल. आलोय आपण पोचायला फायनली. वातावरण एकदम मस्त आलाय, फक्त मध्ये मध्ये पाऊस लय जास्त पडतोय, भिजवून टाकला पूर्ण. धुका बघा कसा आलाय बाहेर. आता इकडं ऊन पडतोय, मध्ये मध्ये पाऊस पडतोय. भरलेला असेल या टायमाला. हम्म. गावचा नजारा. या साईडला एवढा नाही पाऊस पडला वाटतं.
भिजवला ना,
हा
भिजत भिजवला ना.
गणपती भिजताना भिजवला, यंदा काय अं, सगळा सुका सुका आहे. इकडे येऊन गेलाय, पण आता चांगला ऊन पडलाय. तरी पण कोण नाही. रात्री भेटेल, रात्री माणसं.
सगळे आपल्या आपल्या घरी आहेत. आता बरी आहे ना? बाकी सगळे आली घरी.
हा, तुम्ही बरे आहेत ना?
ठीक आहे, घरातून बाहेरच नाही निघाली का काय? नाचायला जायचं संध्याकाळी.
हो, तुम्ही आहात तर तुम्ही या आमच्याकडे नाचायला आज.
थोडक्यासाठी भिजवला पावसाने. आल्या आल्या लगेच जेवायला थांबले आई आणि शिल्पा.
हा राकेश, गरम गरम करू काय?
अरे मोदक सकाळी मोदक बनवले वाटतं आईने.
बनवले मध्ये कधी आवाज बोलला.
हिने हेल्प केली की नाही शिल्पाने?
हम्म?
हिने हेल्प केली की नाही?
केले.
हा तेच.
आई,
येस बोलला ना, मग बोलले मग.
मला तीन चार
ते तुझ्यासाठी लागली.
जेवण झालाय, मोदक खायला या मित्रांनो. आईने बनवलेत, शिल्पाने हेल्प केली असेल थोडीशी, काय नाही.
शिका बघ गणपती आहेत ना आकाशे बघ.
तिथं अजून जेवण झालं नाही, पण तुला लाडू भेटणार नाही. जोपर्यंत जेवतेस तोपर्यंत लाडू संपवून टाकतो.
मी आईला सांगेन, कंप्लेंट करेन तुमची.
आई स्वतः वडापाव खाते.
ह्याच्यात काय आहे?
चायनीज भजी, चायनीज.
चटणी बघा करून आहे, मस्त आहे काय?
आता जरा जाऊन गणपतीच्या पाया पडतो, दाखवतो तुम्हाला गणपती कसा आहे तो. चला हे देतो काय? आई बरी आहे ना? आता झालो. आई काल आली. नमस्कार. हे आपले अण्णा आहेत.
नमस्कार. गणपती पावन हो तुला. गेल्या गणपती खेळायला या पाहिजे इकडं.
गणपती पावन हो. हा मग काय <laughs> काय झालं बाकी?
रावण, आताच तुझी गोष्ट भाऊ काढली मी. कधी? आता अरे पत्ता खेळताना ओपनिंग केली ना इथं.
कुठे बसलेले काय?
हा मग आपल्या इथं बसलो ना रावण बिभीषण आलं ना आपलं.
कधी?
या पाहिजे होतं खेळायला.
आता रात्री.
बसूया नंतर.
आता रात्री बसू ना, जरूर
रात्री ना?
रात्री बसू
बसायचा.
एकदम.
हा, हरवलं जितू भाऊने आम्हाला.
<laughs>
जितू भाऊचा कादव काढू थांब संध्याकाळी.
रात्री काढ, बदला घ्या तुम्ही.
हा बदला घेऊ.
आज घेऊ गॅमदार. आज कुठं बसणार आहेत?
डबल डबल काढा.
बसू सागर भाऊच्या इथं पहिलं
हा काय
हा.
आणि मग सागर भाऊचाच कामगार काढू.
आलो जरा पाया पडून.
या ना.
हा.
तरी असं झालं.
आत्ताच आलो. मागचा दरवाजा बंदच वाटतं.
गणपती बाप्पा मोरया.
काय रे, आताच येतो ना परवा.
आत्ता शिमा काय काय झोपा काढतात काय जागरण करून?
झोपच लागत त्याला. उशिरा आपण आलं.
किती वाजता आले?
पंचामृत घ्या ना, ह्यात प्रसाद घ्यायचा. खोबऱ्याचा पण मोठा आहे, बरं हे झालं. हे बघा काय बघ पोऱ्यांचं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नाही. आणि झाला. मग शनिवारी ना बुधवारी घ्यायला लागतं.
आणि काय?
हे प्रसाद घ्या बा.
येतोय.
ते बघ घेतो.
आलो पाया पडून वगैरे गणपतीच्या. असं सिंपल असंच डेकोरेशन करतात, एवढं काय जास्त काही करत नाही डेकोरेशन गाव साईडला. हा मोठे बरं आहे ना? आत्ताच आलो जस्ट. हा आपला नल इकडून हे करून ठेवलं, बालड्या बिलड्या भरून ठेवलं. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.